अरे, तुम्हाला खाली दूध देते, उतरा. चला चला चला, खाली चला. जेवण कोणाला करायचंय? चला, खिडकीवरून खाली चला, चला, खाली दूध देते. चला उतरा, चल चला पटकन. दूध देऊ तुला? दूध लागतं तुला बी लागतं. अरे अरे, मारा मार नका करू. तुला दूध देऊ? हा चल, तुला बी देते. हा तुला रे काळ्या, चल. मम्मी म्हण, मम्मी बोल, म्या बोल. चल तुला देते दूध. बुऱ्या तुला बी देते दूध. हा चला. तुला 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 दूध लागतं, बुऱ्याला नको. नाही, बुऱ्याला नाही देत. तुला देऊ, बुऱ्याला नाही देत, नाही देत बुऱ्याला. बुऱ्या तुला दूध नाही, तू लांबच बसायचं, काळ्यालाच दूध. तुला दूध नाही हे. नको रे, तुझं भाऊ आहे ना, दोघांना बी देते. चला चला. हा नाही, नको देऊ, नको रे, तुझं भाऊ आहे ना, का नाही म्हणतो त्याला? तुला भुऱ्याला नको? नाही नाही नाही. हा तुला, तुला देते. तुला भुऱ्याला नाही, भुऱ्या तुला तुला. चला. हे बघ भुऱ्याला. काळू चल चल, काळू चल, धर हे तुला. लालू चल चल लालू, हे लालूला. चला प्या, तिघ जण बी प्या, चला. प्या, भांडण नका करू. प्या. हे बघा, असं तिघांना तीन वाटे दूध द्यावं लागतं. मग तिघांना तीन वाटे दिले ना, मस्त पेता आणि एकदम छान असे खेळता राहता. तर बोलता ते, दे मला दूध दे, भूक लागली तर मागता तोंडात म्याव म्याव करून. तर आपण बघा प्राण्यांवर, आता हे प्राणी जरी आपल्याला काही देत नाही, पण प्राण्यांना सांभाळणं आवड असते ज्याची त्याची, तर ते सांभाळणं बी खूप चांगलं असतं. तर ज्याला आवडतं त्याला प्राण्यांची काही ना प्रेम असतं प्राण्यांविषयी, तर ते सांभाळतात. ज्यांना नसतं ते उचकून देतात, नाही सांभाळती. तर मला खूप म्हणजे मांजरं खूप आवडतात. बिचारे मरता मरता जीव वाचला आणि मोठे झाले आणि त्यांना बी माझी लळा लागली आणि मला बी त्यांचं प्रेम लागलं.
मी जर नसले ना, सर्व घरात ते मांजर मला पाहत हिंडता सगळीकडे. मी जिथे जाईन बसन तिथेच बसणार आणि मला शोधणार, कुठे गेली असे शोधणार. तर प्राण्यांवर खूप प्रेम केलं ना, तर प्राणीसुद्धा आपल्याला जीव लावतात. नाही तर काय आहे ना, आजकाल किती जीवन हे आपलं, आज हे उद्या नाही. पण कमीत काहीतरी असं प्राण्यांसाठी बी करायचं आपलं. आयुष्यात आलं तर काहीतरी सद्धर्म, प्राण्यांना प्रेम करायचं, जीव लावायचं. चला काल्या, चल काळ्या, चल काल्या. ते बघा काल्या म्हणलं, चल काल्या. नाही, त्याला राग आला ना, ते तिघांना दोघांना द्यायचं नाही, मलाच दे म्हणतो. हा, त्याला म्हणून आणावं लागेल. बघा कसं म्हणून येतो बरं का. जेवायचं का? राग किती येऊ राहिला तुला? चल जेवायला, दूध प्यायला चल ना. नाही, बघा कसा राग येतोय तो, बघा कसा लपतोय माझ्याकडे राग आहे. अरे चल, दूध देते तुला. दूध नाही प्यायचं? ते बघा, नाही प्यायचं. चला, चल चल दूध प्यायला. हा राग येऊ राहिला त्या घरातून ह्या घरात. बघा, हा बघ, या घरात चालला बरं का. हा बघ कसा राग येतोय त्याला. मला दे, त्यांना नको देऊ. ते नाही ना तोपर्यंत एकटा पिऊन घेईन बरं का. धर हवा, धर, चल चल. हवा, मला नाही प्यायचं. तबा पा किती राग येऊ राहिला. तबा तिथून उतरून राहिला. तबा तबा आता ते गेले ना त्याच्या किती राग येऊ राहिला हे. हवा, चल दूध प्यायला, चल चल. नाही, हा नको तो नको येऊ. चल काळे, चल दूध प्यायला. नाही, ते पा, हा बा त्या रूम मध्ये पळाला बघा. असंच करू राहिला म्हणजे राग आला ना. हा बा, पाहिलं का राग आलाय पा कसं पळताना बघा. चल काळ्या चल, आता राग नको धरू, तुला दूध दे ना, त्यांना नाही देणार. त्या पा. इकडं आता ते कपडे वाळत घातले, दूध सोडलं आणि आता इथे आता हे तिघांचं चला चला. हा बाप्पा त्याच्याकडे पाहून बरं का, त्याच्या संग अजिबात जमतच नाही. काही द्यायचं तर मलाच दे, त्यांना नको देऊ. चल काळ्या. त्या खुर्चीवर काय आहे, वास येतोय. चला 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 चला. यांचे राग काढावं लागत शहाण्या माणसासारखे. हा, मुद्दामच तिथे इथे तोंड लावायचं, नाही ऐकल्यासारखं करायचं, म्हणजे त्यांना सुद्धा माणसांसारखं कळतंय सगळं. तबा तबा त्याचा राग राग आहे ना, तर तो काळ्या मारणच त्याला आता आले. तबा तू कशाला तिथे तोंड लावलं? माझे कपडे आहे ना आमचे, मग ते आमचे कपडे आहे, त्याला नाही. ते पा, हा आईचं आहे ना, हा बाई त्याच्या आईचे कपडे ते. चला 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 चला. हे पा, चल. हवा राग गेला ना बरं का, मी हात लावला का पहा. चल ना. नाही नाही, तर ऐकलं नाही कसं म्हणतो, चल चल चल. नाही नाही, तर बा माझ्या हाताला चावायला पाहतो, तर बा पाहतो राग बघा किती राग आहे त्याला. हं, का तर त्या दोघांना दूध नाही द्यायचं, मलाच द्यायचं. मी नाही म्हणत होतो, तुम्ही दिलं का? अरे राग जाऊ दे ना रे, असं काय करतो? त्यांना पिऊन देत नाही, स्वतः पेत नाही काळ्या तो. हे पा, अरे काय करता रे असे झगडे? हा, सगळे कपडे उचकून ठेवले, तुमचा पलंग घाण करून ठेवलाय तो. हा, ते पा, ते पा. अरे अरे बाप, आता काय खरं नाही. अरे अरे नका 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 नका. ते पा, ते पा, मारा माऱ्या बघा कशा शहाण्या लेकरावाने. अरे मारा मारा नका करू ना. हा पा पाय अशा मारा माऱ्या हे. काळ्या नको मारू रे, काय गुन्हा केला तुझ्या अगोदर पेला म्हणून दूध? हा, तो बघ कसा घाबरतो रे, लपला रे तुला बघून काळ्या. तू लहान भाऊ आहे ना. हे पा, तर आता सगळं नाच दिसा बा, कसा डबा सांडून दिला, त्या लाल्याला मी मारलं. तर पा इतकं अगोचर आहे ना, म्हणजे त्याचं म्हणणं होतं मला दे, यांना दोघांना नको देऊ. चल जाऊ दे, चल राग शांत कर, चल मी चालले, चल चल. बाबर का नाहीच ऐकणार पा, त्याला शोधन आणि त्याला मारणच. तेव्हा गपचूप बसून राहिला. चल जाऊ दे, चल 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 बाई, म्हणजे शिवाण्याला कोणी मारलं, चला राग जाऊ द्या डोक्यातला, चला. का आता म्हणे माझ्या अगोदर दूध पेले तो नाही ना तोपर्यंत हे हा सगळं हा याच्या वाटीतलं दूध पूर्ण पिऊन घेईन बरं का, कारण मग ते दोघं नाही आहे ना, मग असं झगडे चालले आता. तू माझ्या अगोदर का पेला आणि तू का पेला आणि मी का पेलो नाही. आता मी हा तबा मी आलो म्हणतो बरं का. हा पेला आला पटापटा तो यायच्या पहिलं तू त्याला हिंडू दे सगळ्या घरामध्ये राग धरत पे. असे माझे बोके तिने लाडाचे बोके लाडाचे. अहो त्यांच्यापासून मनाला खूप शांतता वाटते, मनात कोणचे विचार नाही ती काय नाही, एकदम शांत आणि मस्त वाटतं. कोणाचं काही नाही, आपलं आपलं जीवन आपण जगायचं असं प्राण्यांबरोबर झाडांबरोबर खूप चांगलं वाटतं. ते पा, अरे मारा मारा नका करू, अरे नका मारा मारा करू, एवढ्या एवढ्या दुधावरून एवढं चाललंय दोघांचं. हा चला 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 उतरा.
चल रे उतर काळ्या. ए आगु आगु चराया का त्याच्या मागे लागला, उतर ना. हो, त्याच्यावर कसा काटा धरला तवा तवा बरं का. म्हणजे मी नाही पिणार दूध आणि तुम्ही नाही प्यायचं. ते पा ते पा असं अगोदरपण. आता पा दूध तसंच पडलं, थोडं थोडं पेले. असा रंगाळ करताय दोन्ही पोके तिने. असे माझे लाडके मांजर आहे. पहा, तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. राग नको भरू, चल त्यांच्याजवळ नको, वेगळं खाय, मला नको चाव. चल चल तुला देते. हा, तुला एकट्याला द्यायचं, त्यांना नाही द्यायचं ना. माझ्या काळ्याला द्यायचं, त्या दोघांना नाही द्यायचं, ते मारता ना माझ्या काळ्याला. चल, नाही मारते, त्यांना दूध नाही द्यायचं. लो राग आला तुला. राग आला तुला. चल, हा चल, तुला एकट्याला आणते मी इकडं. हा? दूध पितो ना? दूध पितो ना? नाही प्यायचं? मुलसं रागाने लाल लाल झालाय. नाही. हं. चल दूध प्यायला चल. का बरं नाही? अरे ते पाडशील सगळं. अरे नको ना वैताग घेऊ, पाडशील सगळं दादा, राग नको येऊन देऊ एवढा. चल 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 चल. बघा किती राग आलाय. हा, त्यालाच द्यायचं दूध, त्यांना द्यायचं नाही. त्यांना दिलं म्हणून एवढा राग आलाय, सगळं तोडणं ताडणं चाललंय. काळ्या चल उतर खाली, टीव्ही नको तोडू, चल. तर बघ ढवळ्या आला, तर बघ, तर बघ भुऱ्या आला, भुऱ्या. तर बघ. हा आता त्या टीव्हीत काय दिसतंय तोंड? नाही. आणि चल, त्याच्यावर राग धरलाय बरं का त्या ढवळ्यावर. त्याला नुसतं चावतो मारवतो त्या ढवळ्याला. ते पा, अरे मारू नको, मारामारी नका करू दोघं. मारतो, नको मारू त्याला. नाही नाही. अगो बाई, आरशात किती छान दिसतंय पण काल्या. नाही नाही. राग आला. चल ना, दुधाच्या वाटा आहे ना तिकडं खाली. चल, दूध ठेवलंय, राग नको भरू. त्या दोघांना नको देऊन मलाच दे. चल चल, कोण येत? चला चला. लय राग आलाय बाई आता. चला, राग म्हणू म्हणू मलाच वैताग आला याचा. चला. वाट्यात तिघांनी तशाच ठेवल्या. तो पेत नाही याच्याशिवाय, ह्यो पेत नाही त्याच्याशिवाय, असे तिघं बी करताय. आला ग माझ्या काळ्या, कोणी नाही पे आता, आता पे. बघा किती राग आला होता त्याला, बघा किती शहाणा आहे. ते जेव्हा नाही दोघ जण तेव्हा तो पिऊ राहिला आणि ते होते तर तो पेत नव्हता. तो म्हणायचा त्यांना दूध नको देऊ, मलाच दे. आणि आता हवा ते नाही तोपर्यंत आता मी इथं थांबते दारात आणि पूर्ण दूध त्याला पाजून देते आणि मग त्यांना बोलवते.
बघा त्यांचे कसे झगडे चालले का मलाच दे, त्यांना देऊ नको. हा. स्वतःच्याच वाटीत स्वतः घे बरं का. तिघाच्या तीन वाट्या आहे बराबर, तिघांच्या वाट्यामध्ये आपल्या आपल्या वाटीत ज्याने त्यांनी प्यायचं. तर त्या दोघांना, दोघं पेत होते, असा राग आला जसा आपल्याला कसं झटका येतो, आपण जेवणावरून उठून पळतो, तसं पेता पेता उठून पळाला. आणि मग ते गेल्यानंतर मग आला ना, आता एकटा पिऊ राहिला. मग ते नकोच म्हणे.